पुढील 4 वर्षात देशातील कोणतंही गाव आणि शेत पाण्यापासून वंचित राहू नये आणि देश दुष्काळमुक्त व्हावा असा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा संकल्प असून यासाठी केंद्र शासन कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन केंद्रीय जलशक्ती मंत्री CR. Patil यांनी केलं. शासन तर आपलं काम करणारच आहे, मात्र एक जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकानं पाण्याचा काटकसरीने वापर केला पाहिजे. गावातील पाणी गावातच अडवून साठवावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राहता तालुक्यातील अस्तगाव येथे महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम टप्पा 1 अंतर्गत गोदावरी उजवा तट कालव्यावरील मातीकाम, बांधकाम आणि अस्तरीकरण कामाचं भूमिपूजन केंद्रीय जलशक्ती मंत्री CR. Patil यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राज्यसभा सदस्य खासदार धनंजय महाडिक, आमदार आशुतोष काळे, जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, माजी मंत्री तथा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. केंद्रीय जलशक्ती मंत्री पाटील म्हणाले की संपूर्ण जगाच्या 18% लोकसंख्या आणि 18% पशुधन हे भारतात आहे. मात्र संपूर्ण जगाच्या केवळ 4% पाणी भारतात असून त्यामुळे पाण्याचं योग्य नियोजन करण्याची नितांत गरज आहे. देशात दरवर्षी सुमारे 4000 BCM पावसाचं पाणी मिळतं, मात्र आपल्याला त्यापैकी केवळ 1120 BCM पाण्याची गरज असते. आपण 750 BCM जलसंचय करतो आणि धरणांमध्ये 250 BCM पाणी साठवतो, तरीही पाण्याची कमतरता आहे. एक धरण उभारण्यासाठी 25 वर्षे लागतात, मात्र तेवढा वेळ आपल्या हातात नाही, म्हणून पाण्याच्या बचतीची अत्यंत गरज आहे. यासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या गावात आणि शेतात 4x4चा 6 फूट खोल खड्डा खोदून त्यात दगड धोंडे टाकून नैसर्गिकरित्या जलसंचय करण्याची गरज आहे. अशा एका शोष खड्ड्याच्या माध्यमातून सुमारे 5 लाख लिटर पाणी जमिनीत मुरवता येईल. देशात 13 लाख स्ट्रक्चर खड्ड्यांच्या माध्यमातून पाणी संचय करण्याची चळवळ राबवण्यात आली असून यातून लाखो लिटर पाण्याची बचत झाल्याचं त्यांनी सांगितलं. तुमच्या भागात 1000 शेतकरी तयार झाल्यास केंद्राच्या एजन्सीमार्फत या भागात पाणी संचय करणारे शोषखड्डे खोदून देण्यात येतील. या शोषखड्ड्यांद्वारे पाणी संचय झाल्यास पुढील वर्षी शेतकऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन ही चळवळ राबवावी अशी अपेक्षा देखील केंद्रीय मंत्री पाटील यांनी व्यक्त केली.
जलसंचय जनभागीदारी या जन आंदोलनमध्ये परिवर्तित करण्याचा हा समय आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेब या विषयावर खूपच त्यांचा आग्रही असतो. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कदाचित माहीत असेल की सर्वात जास्त डॅम हे महाराष्ट्रामध्ये आहे आणि तरीही अजूनपर्यंत 50% बी सिंचाई क्षेत्र होऊ शकलं नाही. पुढच्या 3 वर्षामध्ये अख्ख्या देशामध्ये, पुढच्या 4 वर्षामध्ये पूर्ण देशामध्ये कोणत्याही गावाला आणि कोणत्याही शेताला पाणी नसेल असा प्रश्न येणार नाही, या प्रकारची योजना माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे सरकार काम करीत आहे. आणि त्याच्यासाठी मोदी साहेब म्हणतात की सर्व काम सरकारच का करेल, बाकी लोक का हात लावणार नाही, सर्वांनी तिच्यामध्ये मदत केली पाहिजे. आणि सुरतला एका कार्यक्रमामध्ये व्हर्च्युअल जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मातृभूमीपासून कर्मभूमी, कर्मभूमीपासून मातृभूमीला काही ना काही मदत करायला पाहिजे. आता इथे तर सर्व मातृभूमीमध्येच आहे, कर्मभूमी तुमच्या इथेच आहे, परंतु बाकीच्या लोकांची काय मदत होऊ शकते? आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि मोदी साहेबांचं आव्हान, त्याच्यामुळे आतापर्यंत आम्ही 13 लाख स्ट्रक्चर पाणी जमीनमध्ये उतरण्याकरता करू शकलो. हे खूप मोठं काम झालं. आज तुम्ही अंग्रेजांची दीर्घदृष्टी पहा, आपले विरोधी होते, आपल्याला त्यांनी गुलाम बनवलं होतं, पण त्यांनी किती योजना केल्या. आज 110 वर्षापूर्वीची हे योजना त्यांनी त्यावेळेची जी आवश्यकता असेल त्याला ध्यानात ठेवून त्यांनी ते काम केलं होतं. आणि आज त्या डॅमची कॅपॅसिटी वाढवल्याशिवाय डाव्या आणि उजव्या कॅनलला एक 110 किलोमीटर आणि दुसरीकडे 80 किलोमीटर असे दोघं प्रकल्प करून तेच पाणी जे कदाचित 50% वर लाईन लॉस होते आहे त्याला पुढे शेतकऱ्यांना मिळावं त्याच्यासाठी हा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी आणि डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जो केलेला आहे, मी त्यांना खूप अभिनंदन करतो की हे नेतृत्व हे तुमची आवश्यकता पूर्ण करणार आहे. हे त्यांची दीर्घदृष्टी आहे. आपण जय जय महाराष्ट्र तुम्ही बोलले, पण महाराष्ट्राचा जय जयकार व्हावा त्याच्यासाठी तुम्ही काय केलं? तुम्ही स्वतः काही करतात का? तुम्ही कधी प्रयत्न केला का? कधी विचार केला का? तुम्हाला असं वाटतं की सरकार करेल, नेतृत्व आहे इथे बसलेले ते करतील. तुमचा काय सहकार, तुमचं स्वतः तुम्ही काय प्रयत्न करतात? माझं आपल्याला म्हणायचं आहे की सरकार सरकारचं काम करेल, ते मोठी योजना आहे ते करतील, परंतु तुमच्या गावाचं पाणी बाहेर जायला नको, तुमच्या शेताचं पाणी बाहेर जायला नको, त्याच्यासाठी तुम्ही काही प्रयत्न केले का? सर्वात जास्त पाणी तुम्ही वापरतात अख्ख्या देशामध्ये. तुम्हाला माहीत नसेल परंतु फक्त 18% वस्ती, विश्वाची 18% वस्ती आपल्या देशामध्ये आहे आणि विश्वामध्ये जे पशुधन आहे त्याचे 18% पशुधन हे आपल्या देशामध्ये आहे. परंतु पिण्याचं जे पाणी आहे ते अख्ख्या विश्वामध्ये जे आहे त्याचे फक्त 4% पाणी आपल्याकडे आहे. पाण्याची किती टंचाई आहे आणि जर पाण्याची प्लॅनिंग केली तर आपल्याला कधीही पाण्याची कमतरता होणार नाही, कारण की आपल्या इथे जो पाऊस पडतो तो लगभग 4000 BCM हा पाऊस पडतो. आपली आवश्यकता सध्या 1120 BCMची आहे आणि जे विकसित भारतचा संकल्प मोदी साहेबांनी केला आहे त्याच्यामध्येही आपल्याला फक्त 1180 BCMचीच आवश्यकता पडणार आहे.
परंतु आता आपली कॅपॅसिटी फक्त ना फक्त 750 BCMच्या जलसंचयची आहे. आपल्याला वाटते आपल्या इथे किती डॅम आहेत, सर्वात जास्त महाराष्ट्राला आहे. मोठे मोठे डॅम अलग अलग नदीवर आहे आणि त्यांची टोटल कॅपॅसिटी फक्त 250 BCM जलसंचय करण्याची आहे. बाकी नदी नाले मिळून आपण टोटल 750 BCM हे पाणी आपण वाचवतो, जलसंचय करू शकतो. तर त्याला आता जे बोललं ना की एक डॅम बनवायला किती वर्ष लागतात, मला आता विखे पाटील सर, राधाकृष्ण विखे पाटील सांगत होते की एक डॅम जवळजवळ 35 वर्षाने पूर्ण झाला. त्याची कॅपॅसिटी लहान होती आणि माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब त्या कार्यक्रमाला आले होते आणि तेव्हा त्यांनी त्याचा उल्लेखसुद्धा केला. तर एक डॅम बनवायला कमीत कमी 25 वर्षापासून जास्त टाईम लागतो. तुमच्याकडे आहे का टाईम तेवढी वाट पाहण्याचा? आणि शेतकऱ्यांची जमीन जाते तो नाराज होतो, काही गाव स्थलांतर करावे लागतात ते नाराज होतात, काही पर्यावरणवादी येऊन त्याच्यामध्ये अटकवण्याचा प्रयत्न करतात. आणि जिथे डॅम होतो तिथे तर पाणी कमी मिळते, त्याच्याहून जास्त 100 किलोमीटरपर्यंत केनाल घेऊन जातात आणि तिथे जिथे पाण्याची टंचाई आहे, किल्लत आहे, तिथे पाणी देण्याचा प्रयत्न होतो. त्याच्यानेही नाराजगी होते की जमीन आमची गेली आणि पाणी आम्हाला मिळत नाही, हे दुसऱ्याला पाणी मिळते आहे. पण आता डॅम बनण्याची शक्यता कमी झाली आहे. ज्या काही नद्यांवर डॅम बनण्यासारखे होते ते होऊन गेले आहेत. जे काही आता लहान मोठे डॅम बनणार त्याच्यानं काही फारसा फरक पडणार नाही. आणि त्याच्यासाठी माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी योजना केली की गावातलं पाणी गावात आणि सीमचं पाणी सीममध्ये, म्हणजे शेतीचं पाणी हे शेतात राहिलं पाहिजे. तुम्हाला अख्ख्या देशात सर्वात जास्त आपण जे पाणी कोणी वापरतो तर शेतकरी वापरतो. 83% पाणी, 83% पाणी हे शेतकरी वापरतो, 14% पाणी हे कम्युनिटी वापरते आणि फक्त 2.5% पाणी हे इंडस्ट्री वापरते. तुम्हाला एवढं पाणी वापरल्यानंतर पण तुम्हाला परिणाम मिळत नाही आणि शेतकरी दरवर्षी त्याला काही ना काही नाराजगी असते. मोदी साहेबांचा आग्रह असतो की त्यांना, शेतकऱ्यांना त्यांची इन्कम डबल झाली पाहिजे, ट्रिपल झाली पाहिजे, परंतु तेवढा आपण प्रयत्नसुद्धा करत नाही. त्याच्यासाठी काही सरकार काही करेल त्याचाच लाभ घेण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जे 13 लाखच्या वर स्ट्रक्चर केले त्याच्यामध्ये आम्ही गावातलं पाणी गावात उतरण्याकरता गावातून वाहून जाणारं पाणी ते खड्ड्यात जाते, खड्ड्यातून नाल्यात जाते, नाल्यातून नदीत जाते, नदीतून दर्यात जाते. आम्ही त्याला गावातल्या गावात अटकवण्याचा प्रयत्न केला. तिथे त्याला खड्ड्यामध्ये 100 फूट बोर केला, त्याच्यात प्लास्टिकचा पाईप टाकून दिला, त्याच्यावर कुंडी बनवून टाकली आणि लहान लहान दगड टाकून वरून बंद केलं. सर्व पाणी जे गावातून वाहून जाणारं पाणी त्या बोरमध्ये जाते, तिथे सबमर्सिबल नाही, पाणी काढण्याकरता नाही, पाणी उतारण्याकरता. आणि एकेका गावामध्ये जिथेही पाणी वाहत होतं तिथे खड्डे केल्यावर दुसरा प्रयोग केला की गावातलं पाणी गावात असल्याने गावातले बोर किंवा विहीर जे असतात त्याच्यामध्ये भरपूर पाणी तिथे संग्रह झाला, त्याचं लेवल वर आलं, त्याची क्वालिटी एकदम सुधारून गेली पाण्याची. आणि शेतामध्ये सुद्धा तुम्ही जे खत वापरतात, पाऊस येतो तेव्हा पावसाच्या पाण्याबरोबर ते खत आणि मातीची सुपीक माती आहे ते सुद्धा वाहून जाते, त्याच्यामुळे तुमचं उत्पादन कमी होते. तर काय करू शकता, तुमच्या शेतामध्ये जिथून पाणी वाहून जाते तिथे आम्ही जे स्ट्रक्चर केले की 4x4 जे तुमच्या इथे जलतारावाले करतात त्याचे डिझाईन घेऊन आम्ही केले, तर 4x4 खड्डा करायचा, 6 फूट खोल करायचा आणि तिच्यामध्ये मोठे ग्रावल्स, मोठे मोठे दगड टाकून द्यायचे, दुसरं काहीच नाही करायचं. त्यातून एका पावसामुळे जवळजवळ 5 लाख लिटर पाणी ते एका खड्ड्यात जाऊ शकते. एका एकरामध्ये एक खड्डा करा तर एवढं पाणी जिथून वाहते तिथे करा. तुमच्याजवळ जास्त जमीन आहे तुम्ही जास्त खड्डे करा आणि त्याच्यामुळे जे पाणी वाचेल ते तुमच्या विहिरीला, शेतातल्या विहिरीला, शेतातल्या बोरला ते पाणी मिळेल. आणि त्याच्यामध्ये जे खत आहे, युरिया वगैरे जे काही तुम्ही वापरलं आहे तेही पाण्याबरोबर जमीनमध्ये जाईल आणि ते पाणी तुम्ही जेव्हा वापराल तेव्हा त्या शेताला ते खत त्याची असर मिळेल.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची संकल्पना असलेल्या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण देश दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प आहे. उपलब्ध पाण्यात शेतीला सिंचन झाले पाहिजे यासाठी जलसंपदा विभागाचा प्रयत्न आहे. नदीजोड प्रकल्प पूर्ण करण्याचे स्वप्न पद्मश्री बाळासाहेब विखे पाटील यांचे होते. ते स्वप्न माझ्या हातून होत आहे ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. गोदावरी उजवा आणि डावा अशी दोन कालव्यांची कामं पूर्ण करण्यात येईल. भूमिपूजन करण्यात आलेल्या कालव्याचं डिसेंबर 2026 पर्यंत काम पूर्ण होईल असंही त्यांनी सांगितलं. राज्य शासन सुमारे 1 लाख कोटींच्या खर्चातून 4 नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून गोदावरी खोऱ्यात 83 TMC पाणी आणणार असून यातून गोदावरी खोरे कायमचे दुष्काळमुक्त होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आज आपल्या सर्वांच्या अनेक वर्षाच्या मनातल्या ज्या इच्छा होत्या या कालव्याच्या नूतनीकरण व्हावं अशा प्रकारची अनेक आंदोलनं झाली आणि आज त्या स्वप्नपूर्तीचा कार्यक्रम प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ करून आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या मनातला संकल्प आज आपण आता त्या ठिकाणी पूर्णतेला जातोय. आणि हे कामाचा शुभारंभ ज्यांच्या शुभास्त्यात झालेला आहे ते केंद्रीय जलशक्ती मंत्री माननीय CR Patil साहेब यांनी कार्यक्रमाला यावा असं मी प्रचंड आग्रह त्यांच्या पाठीमागे धरला अतिशय व्यस्त असा त्यांचा सध्याचा कार्यक्रम आहे, कारण आज पहलगामच्या घटनेनंतर पाकिस्तानच्या पाकिस्तानमध्ये पाणी सोडायचं नाही, आपले वरचे धरणं सुरक्षित राहिले पाहिजे, ही सगळी जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि आज एवढी मोठं दायित्व त्यांच्यावर असताना आणि रोज आदरणीय प्रधानमंत्री महोदय समेत रोज त्यांच्या बैठका सुरू आहेत, तरी पण आज आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी ते आज आपल्यामध्ये उपस्थित राहिलेत. तर त्यांचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपल्या आदरणीय प्रधानमंत्र्यांची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे नदीजोड प्रकल्प, संपूर्ण भारत देशामध्ये या नदीजोड प्रकल्पातून जे जे दुष्काळग्रस्त भाग आहेत त्याला दुष्काळमुक्त करण्याचा एक मोठा संकल्प आदरणीय प्रधानमंत्र्यांनी घेतलेला आहे आणि मला वाटतं त्याची संपूर्ण जबाबदारी आदरणीय पाटील साहेबांवर आहे. आणि म्हणून आज आपल्यामध्ये त्यांनी येण्यानं आपल्या सगळ्यांचा उत्साह वाढलेला आहे. खरं म्हणजे आपल्या उजव्या कालव्याचं नूतनीकरण व्हावं, अस्तरीकरण व्हावं, त्याचं काम लवकर व्हावं. कारण साहेब हे 118 वर्ष झाले कालव्यांना, आज 50-50% लॉसेस आहे. वर धरणं तेच राहिले, पण धरणाचं आरक्षण आमचं 52% गेलं आता, बिगर सिंचन आरक्षण. शेतीचं पाणी काढून वरच्या शहरांना गेलं, उद्योगाला गेलं. त्यामुळे उपलब्ध पाण्यामध्ये आमचं सिंचनाचं संरक्षण झालं पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, या भूमिकेतून अनेक वर्ष आपण पाठपुरावा करायचो. मध्यंतरी या काळामध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार राणासाहेब मस्के पाटील या खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं पूर्वी, आणि त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये या कालव्याचं काही नूतनीकरणाचं काम त्यावेळी काही प्रमाणामध्ये केलं. परंतु हे ब्रिटिशकालीन जे कालवे आहेत याचं अस्तरीकरण, याचं रुंदीकरण हे सातत्यानं व्हावं अशा प्रकारची आपण मागणी करत होतो. मध्यंतरी काळामध्ये आपण शेतकऱ्यांनी वर्गणी गोळा केली, वर्गणी गोळा करून काम होत नाही म्हणून त्याची टीका झाली. काही लोकांना म्हटलं की पैसे गेले, हडप झाले.
कारण आपल्या भागामध्ये काही लोकांना फार मोकळा वेळ आहे. पण नंतर मी निर्णय घेतला, त्या ॲडव्होकेट बावके साहेब होते, बावके आहेत, मला रघुनाथ बोठे होते, त्यांना सांगितलं बाबा हे पैसे परत करा. मला वाटतं प्रत्येक शेतकऱ्याचे पैसे त्या निमित्तानं परत करण्यात आले आणि अनेक वर्षाची मागणी आज पूर्ण होताना खरं म्हणजे आज आदरणीय खासदार साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही की त्यांनी विशेष या कामाला गती देण्याचा प्रयत्न केला. नदीजोड प्रकल्प पूर्ण व्हावा म्हणून त्यांचा प्रयत्न राहिला. पण मला वाटतं काळाच्या ओघामध्ये नीतीलाही मान्य होतं की जलसंपदा खातं माझ्याकडे यावं आणि माझ्या हातून पुण्याचं काम व्हावं आणि आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या इच्छा पूर्ण कराव्यात, आदरणीय खासदार साहेबांनी स्वप्नपूर्ती करावं, ही भूमिका त्यांच्या मनामध्ये होती. आज या आदरणीय पाटील साहेबांच्या माध्यमातून आता हे सगळं स्वप्नपूर्ती सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करतो.
याप्रसंगी आमदार आशुतोष काळेंसह अण्णासाहेब म्हस्के पाटील यांचंही भाषण झालं. शासनानं मागील काही वर्षात राज्यातील 182 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली असून यातून 25,78,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आले आहे, असं प्रास्ताविकात दीपक कपूर यांनी सांगितलं. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, राहता.